नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी कीर्ती. तर कसे आहात सगळेजण? आणि आजचा लाईव्ह व्हिडिओ करण्याचा मानस हा आहे की जरांगे दादा आपले, जे जरांगे दादा आहेत आपले, ते मुंबईला गेले आहेत मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून. तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपले लाखो मराठी बांधव तिथं गेलेले आहेत आणि त्यांची काही सरकारने सोय केलेली नाही, तरीही ते जिथे जागा मिळेल तिथे राहत आहेत, जे मिळेल ते खात आहेत. दोन दिवस त्यांचं अन्नपाणी बंद केलं म्हणून आपल्या आया बहिणीने गावाकडून बरीच त्यांना मदत केलेली आहे. भाकरी पाठवण्यात येत आहेत, पाण्याच्या बॉटल पाठवण्यात येत आहेत. तर सांगायचा मुद्दा असा की मराठ्यांना जरी कोणी काही नाही दिलं किंवा मदत नाही केली तरी मराठी काही उपाशी मरणार नाही आहेत, कारण मराठी समाज हाच मराठी समाजासाठी पुढे होऊन त्यांना मदत करणार आहे. आणि लालबागच्या राजाचं दर्शन ही मराठ्यांना घेऊ दिलं नाही असं पण ऐकण्यात आलेलं आहे. तर हे कितपत योग्य आहे? माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे ही, कारण मराठी काही तिथं खाण्यासाठी गेलेले नव्हते आणि मराठ्यांना फक्त लालबागच्या राजांना साकडं घालायचं होतं की आम्हाला आरक्षण मिळू दे आणि आमच्या हक्काचं जे काय आहे ते घेऊनच आम्ही मुंबईतून जाऊ दे. विजयाच्या गुल विजयाचा गुलाल आम्हाला डोक्यावर घेऊन जायचं आहे. पण तिथल्या मंडळांनी काही ठीकठाक वर्तणूक केलेली नाही. असो, लालबागचा राजा त्यांना बघून घेईल. आणि आणि जे म्हणत आहेत की यांना मग आरक्षणाची काय गरज आहे, तर एकदा ज्यांना आरक्षण आहे त्यांनी स्वतःच्या स्वतःलाच विचारून बघावं की खरंच आरक्षणाची गरज का आहे. कारण त्यांची पंचावन्नवाली मुलं जेव्हा आमच्या पंच्याण्णववाल्या मुलांची बरोबरी करून पुढे जातात तेव्हा आम्हाला कसं वाटत असेल ते एकदा तुम्हीही विचार करून बघा. मराठ्यांना आरक्षण द्यायची गरज फक्त याच्यासाठी आहे की आम्हाला शिक्षणात आणि नोकरीत आम्हाला संधी नाही आहेत, तर त्यासाठी आम्हाला आरक्षण हवं आहे भाऊ. की कुणाच्या आम्हाला हक्काचं आरक्षण नको आहे, फक्त आम्ही आमच्या जातीची लढाई लढत आहोत, आम्हाला कुणाचाही जातीवाद करायचा नाही आहे. आज मराठ्यांनी मुंबई जाम केली आहे चार दिवस, तर लगेच तुम्हाला त्रास होतोय मुंबईकरांना की मराठ्यांनी मुंबई जाम केली, आमची गैरसोय होते. मग हेच तुम्ही परप्रांतीयांसाठी का म्हणत नाही की मुंबई मराठ्यांनी त्यांनी जाम केली आहे म्हणून? परप्रांतीयांना माझं सांगणं आहे की गेल्या अनेक वर्ष आम्ही तुम्हाला त्रास, तुमचाच त्रास आम्ही सहन करतोय, तर आज चार दिवस तुम्हाला आमचा त्रास का सहन होत नाही आहे? एवढा जर त्रास आमचा होतोय तर तुम्ही जा तुमच्या तुमच्या गावाला, तुमच्या तुमच्या बिहारला, यू पीला, उत्तर प्रदेशला, जिकडून तुम्ही आलाय तिकडून जा मग निघून, तुम्हाला मराठ्यांचा त्रास होतोय तर. म्हणणं एकच आहे की तुम्हा आम्ही तुम्हाला इतके वर्ष त्रास सहन तुमचा आम्ही करतोय ना, मग तुम्हीही आमचा त्रास सहन केलाच पाहिजे. का तर मुंबई आमच्याच बापाची, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची मुंबई आहे. तर तुम्ही पाहुणे म्हणून आलात तर तुम्ही तुम्ही नीट राहायचं, आम्हाला कसं राहायचं ते आम्ही शिकवायचं नाही. चार दिवस आमच्या मराठ्यांनी काय जिथं तिथं कब्जा केला, हे केला आहे म्हणताय तुम्ही. आमची राहण्याची खाण्याची सोय जर नाही झाली तर आम्ही राहणार कुठं? आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशनला काही मराठी राहिलेले आहेत, तर ते तिथं राहिले म्हणून तुमचा त्रास तुम्हाला होतोय. मग त्यांनी जायचं कुणाच्या घरी? मग आमदार खासदारांनी मुख्यमंत्र्यांनी त्यांची घरं रिकामी करा आमच्या महा आमच्या मराठ्यांसाठी. फक्त म्हणत आहेत, गावाकून जेव्हा मदत चालू झाली तेव्हा या सगळ्यांना जाग आली की मराठी आपलेच आहेत, आपल्याच मराठ्यांना तुम्ही काय अन्नपाणी निवारा बघा, असं बघा तसं बघा, फक्त म्हणताय. मग न्या ना तुमच्या घरी, न्या ना मराठ्यांना, तुम्ही सोय करा ना त्यांची. बघू तुमच्याकडे हिंमत आहे का तुमच्या बंगल्यावर मराठ्यांना घेऊन जायची. फक्त म्ह म्हणणं वेगळं आणि करणं वेगळं. करून दाखवा, म्हणून दाखवू नका फक्त की मराठ्यांची सोय करा म्हणून. अरे मराठी काही तुमच्या जीवावर आलेले नाही आहे तिथं, मराठी स्वतःची सोय करण्याला समर्थ आहेत. फक्त आता जे तुम्ही मरा मराठ्यांवर जे कारवाई चालू केल्या आहेत की त्यांनी नियमाचं उल्लंघन केलं, हे केले, काय केले त्यांनी? जाळपोळ केली आहे की कुणाला काही बोलले आहेत की मारहाण केली आहे, दगडफेक केली आहे की काय केलं आहे? दिवसभर बसून बसून किती बसणार माणूस? म्हणते त्यांचे त्यांच्या आवडीचे खेळ खेळत आहेत फक्त. तर त्यातही तुम्हाला जर आक्षेप असेल तर मग अवघड आहे खरंच. आणि मराठ्यांवर असे काहीही चुकीचे आरोप करणं तुम्ही बंद करा, कारण मराठी शांत आहेत फक्त जरांगेदादाच्याच सांगण्यावरून. आणि जरांगेदादा जर गप्प बसले तर मराठ्यांना खरंच आंदोलन करण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. सो प्लीज माझी सगळ्यांना सांगण्यात येत आहे की मराठी बांधवांना तुम्ही होता होईल तेवढं सपोर्ट करा. आणि सरकारला विनंती आहे की खरंच मराठी आरक्षणाचा प्रश्न तुम्ही मार्गी लावा आणि खरंच मराठ्यांना आरक्षण मिळू द्या. कारण एवढे दिवस तुम्ही सगळ्यांनी आरक्षण खाल्लं आहे, तर आता थोडंसं मराठ्यांना पण बघू द्या ना आरक्षण काय असतं ते. मराठ्यांच्या पण मुलांना पुढे जाऊ दे की तुमचेच मुलं पंचावन्न टक्केवालेच पुढे गेले पाहिजेत असं काही नाही. आमच्या पण मुलांना थोडीफार संधी मिळू द्या ना. आमचीही मुलं किती हुशार आहेत हे दाखवून देऊ द्या. तर एवढंच माझं म्हणणं होतं, म्हणून आजचा हा व्हिडिओ टाकलेला आहे मी, कारण बरेच दिवस झालं बघते मराठी आरक्षणाचा असं तसं म्हणून. तर मराठ्यांची मुंबई आहे, सो मराठी मुंबईतच राहणार. आणि ज्यांना कुणाला काही त्रास होत असेल तर प्लीज त्यांनी मुंबई सोडून जावं, एवढंच माझं म्हणणं आहे. नमस्कार.